सर्व शेतकरी बांधवांना व्हिडिओ बघा. शेतकरी बांधवांनो, बघा पाऊस कसा चालू आहे आमच्या गावात. बघा. यो पावसामुळं खूप माझे शेतकरी भाऊ आहे, त्यांचं नुकसान झालं. हे बघा, हे पाऊस दणकेबाज चालू आहे. काय कपाशीचा नाश झाला असेल काही नाही, ते सांगता येत नाही. बघा, अर्ध्या घंट्यापासून पाऊस चालू आहे आणि कापसाचा चिताडा चिताडा झाला असेल आता तर. मला आज उघडला तर उद्या येचून घेऊ, पण ह्यो रात्रीतून आला. बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल तर लाईक, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ शेअर नक्की करा. तर शेतकरी भावनी आमदारपाशी, खासदारपाशी हा व्हिडिओ शेअर करा. हीच आपली एकटी भाऊ आपल्याला हीच विनंती तुम्हाला सर्वांना.